नमस्कार, मी amrutaphadke, म्हणजेच sun marathi या वाहिनीवरची premasrangyave या मालिकेतली तुमची लाडकी अक्षरा. मी आज स्टार एंटरटेनमेंट मीडियातर्फे एक छोटंसं सेगमेंट करते, ज्यात इमोजीस दाखवले जाणार आहेत आणि ते मी कोणाला डेडिकेट करणार आहेत ते पाहूयात. ओके, आत्या, निर्मला आत्या. माहीत नाही ती अशी आहे, म्हणजे ती ना, म्हणजे आता ह्या इमोजीमधनं मला एक फनी, एक टार्गट आणि एक असं एक डोळा आणि एक म्हणजे ती कॅमेरा समोर, म्हणजे कॅमेरा समोर पण ती तितकीच फनी आहे आणि बिहाइंड the camera पण तितकीच फनी आहे. म्हणजे ती जर नसेल तर ही रूम अजिबात अशी म्हणजे आम्ही चेटकिणी म्हणतात आम्हाला या रूममध्ये, इतक्या जोरजोरात हसत असतो आणि ती जर नसेल तर जरा कमी हादरते ही रूम. म्हणजे तिचं ती एक नॉटी जे नेचर आहे तिचं, ते मला या इमोजीतनं दिसतं. सो मी नॉटी टेक हे इमोजीला ते नाव दिलेलं आहे. सो ती आहे निर्मला आत्या. I think समीराताई. काहीही सिच्युएशन असेल, समजा आम्हाला काही कॉस्ट्युमचे फकअप्स असतील, काही सीनमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील किंवा काही प्रत्येक सिच्युएशनला ओके फाईन आपण हे करूयात, ह्या पॉझिटिव्हिटीनी ती आमच्या सगळ्यांसोबत असते. आणि तिच्यातनं एक जी पॉझिटिव्हिटी आहे ती मला असं वाटतं एक थंबमध्ये पण आहे की चला आपण मूव्ह ऑन करूयात किंवा सोड ना, चल ना, कमॉन यार, असं वालं तिचं एक मला नेचर वाटतं. सो ही वाली इमोजी मी समीरा ताईला डेडिकेट करेन. उर्वशी म्हणजे ती आहे ऑन कॅमेरा पण सगळ्यांना तशीच दिसते, पण तिला पटकन राग येतो. म्हणजे तिला काही कोणी काही असंच जरी बोललं मजे मजेत तर तिला पटकन ती मजा कळायला थोडासा वेळ लागतो. बाकी ती पण छान म्हणजे फनी आहे, हॅपी आहे, हॅपी गो लकी आहे आणि ती पण गोड आहे स्वभावानी, पण ती तिचा पारा पटकन चढतो. अशी सेटवरती ही इमोजीसाठी मी उर्वशी म्हणजे विद्याला डेडिकेट करेन. आत्ताच म्हणाल तर मी ही इमोजी मेनकाला डेडिकेट करेन, <laughs> कारण तिचा आवाज म्हणजे तिची नोटच तारसप्तकातनं चालू होते. सो तो भोपू न घेता सुद्धा ती तारसप्तकातनं भोपूसारखी ओरडते असं वाटतं. तिचा आवाजाची नोटच तशी आहे भोपूसारखी. सो मला असं वाटतं ही इमोजी परफेक्ट आहे मेनकासाठी, म्हणजे अनुष्कासाठी.
<laughs> इतकी परफेक्ट ही इमोजी बारक्यासाठी. बारक्याचा ना एक झोन असतो सचिनचा, आठवड्यातनं 4 दिवस तो हेडफोनवर हा या झोन मध्ये फिरत असतो. म्हणजे त्याच्या आजूबाजूला कोणी आहे, कोणीतरी आहे, सच्चा, अरे सच्चा, त्याला काहीही फरक पडत नाही. तो त्याच्या त्याच्या धुंदीत असतो. म्हणजे आम्ही त्याला हेडफोन बॉय म्हणतो आणि हेडफोन झोन म्हणतो त्याचा. म्हणजे तो असं जेव्हा दिसतो आम्हाला, आज त्याचा हेडफोन डे, आज डिस्टर्ब नका करू. म्हणजे त्याला काहीही दुनियाची पडलेली नसते. त्याला म्युझिक प्रचंड आवडतं, मलाही आवडतं. म्हणजे आम्ही दोघं एकत्र जेव्हा गातो तेव्हा आम्ही एक असतं ना, ते एक म्युझिकवाली कंपनी असते ना आपल्याला, की एक न एक बीट, अरे यार सच्चा यार असं होतं. एक न एक बीट आम्ही ॲप्ट गातो किंवा मिस नाही करत. त्या म्युझिकची एक म्युझिकचा जाणकार म्हणू शकतो आपण त्याला. त्याची आणि माझी छान जमते ह्या बाबतीत. सो मी ही इमोजी सचिन मानेला डेडिकेट करेन. कोण राहिलं आता? खरं तर असं पटकन मला अगेन एकाच माणसाला 2 करू शकतो ना डेडिकेट. मेनकालाच करेन मी ही, कारण ती अशी पटकन भोकाड पण पसरू शकते कुठल्याही गोष्टीवर. हा म्हणजे अनप्रेडिक्टेबल आहे ती, कळतच नाही की आता ह्या गोष्टीवरनं तिला काहीतरी ट्रिगर होणार आहे. आणि ती ऍक्च्युअल त्या इमोजीमध्ये कसं भोकाड पसरलंय तशी भोकाड पसरून रडू शकते, इतकी इनोसंट आहे ती. <laughs> हा रोहित आहे, <laughs> त्याला काही पडलेलं नसते जगाची. तो आपलं आपलं येतो, काम करतो आणि सगळ्यांशी असं छान मजा मस्तीने राहत असतो. सो असा तो एकदम तो ढगातच वावरतो इथे सेटवर, असं छान. अशी रूपाताई मध्ये मध्ये कधीही गायब होते, कधीही झोपते. सो ती कुठेही म्हणजे सेटवरती आता आपण बोलतोय तिच्याशी आणि तिला जर 2 मिनिटं वेळ आहे, तिला माहिती आहे माझं टचअप नंतर तिचं टचअप आहे, आमचा 2 शॉट आहे, आणि जर तिच्याकडे 2 मिनिटं आहेत तर ती अशी इमिडिएट करू शकते. सो ही परफेक्ट आहे तिच्यासाठी इमोजी. परत एकदा मी ती इमोजी रूपाताईला डेडिकेट करते. ही मी आहे, माझी मी मला करू शकते ना. माझा असा नेचर आहे, म्हणजे संशोधक वृत्ती, सगळीकडे जाऊन काहीतरी शोधत राहायचं. म्हणजे मलाही माझ्यातली चांगली क्वालिटी वाटते. ही भोचक क्वालिटी पण असू शकते, पण ती माझ्यात नाहीये. मी ती इमोजी मला डेडिकेट करेन.
ओके, मला उर्वशी दिसली त्या इमोजीत, जी विद्या पटकन ती zone switch off switch on जसं म्हटलं ना मी, तसं ती पटकन काहीतरी चिडेल, पटकन काहीतरी रिॲक्ट, म्हणजे तिच्या एक्सप्रेशन्स अशा इतक्या लाऊड आणि एक्स्ट्रीम असतात कधी कधी की ती इमोजी मी विद्याला डेडिकेट करेन. <laughs> प्रचंड फूडी आमच्याकडे एकच व्यक्ती आहे जी रूपा, म्हणजे मी पण आहे, विद्या पण आहे, पण म्हणजे ना रूपाताई जेव्हा जेवत असते आणि ती जेव्हा नॉनव्हेज खात असते तेव्हा ना तुम्ही तिकडे काहीही इंटरेस्टिंग बोलत असाल, भूकंप आला, हादरलं, हे कोसळत जरी असेल तरी एक मिनिट मला एक चिकनचा पीस खाऊ देत असं म्हणेल ती. इतकी मनापासून आणि अशी प्रामाणिकपणे अन्न ग्रहण करत असते. सो ती इमोजी परफेक्ट आहे रूपाताईसाठी. <laughs> ब्युटिफुल मी मला करू इच्छिते, करू शकते. म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक माणसाला आधी आपण स्वतः सुंदर वाटलो पाहिजे, तरच तो सुंदरतेच्या दृष्टिकोनाने अख्ख्या जगाकडे बघू शकेल. सो मी ही इमोजी खूपच डेफिनेटली मला डेडिकेट करते. मी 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 वेळ काय झाली आहे, कॉल टाइम कितीचा होता हा, या म्हणजे मी खूप पंक्च्युअल आहे आणि मला प्रचंड आवडते माझ्यातली ती क्वालिटी आणि लोकांना विचारायला पण आवडते. म्हणजे ही खास आहे माझ्यातली की कितीचा होता कॉल टाइम, किती वाजता आलायस तू, this is not done, वेळ पाळली पाहिजे. सो मी अतिशय पंक्च्युअल आहे. सो ही इमोजी पण मी मला डेडिकेट करते. ॲक्च्युली इथे हे सगळेच आहेत, ही इमोजी मी सगळ्यांनाच डेडिकेट करीन. या रूममधले जेवढे जेवढे आहेत तेवढे सगळे याच लेवलला हसतात की डोळ्यातनं गळागळा पाणी येईल आणि ते हसतात का रडतात कळणार नाही. सो इतकी लाऊड हसण्याची आणि डोळ्यातनं पाणी येईपर्यंत हसण्याची इमोजी मी सगळ्यांना डेडिकेट करते या रूममधल्या, म्हणजे रूपाताई, समीराताई, विद्या आणि मी. दिमाग की बत्ती जली. तसं रूपाताई, समीराताई आणि मी. तर या इमोजीज मी आमच्याकडच्या सगळ्या कलाकारांना डेडिकेट केल्यात माझ्या सकट. तुम्हाला त्या करेक्ट वाटतायत की नाही वाटत आहेत हे आम्हाला नक्की कळवा कॉमेंट बॉक्समध्ये. आणि पाहत रहा प्रेमास रंग यावे ही आमची मालिका सन मराठीवर सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता. Thank you.